काही काही जास्त आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Reshma Warade माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी धाराशिवमध्ये राहते. माझं माहेर ग्रामीणमध्ये येतं आणि सासर धाराशिव शहरामध्ये येतं. मी मिडल क्लास फॅमिलीमधून येते आणि माझ्या कुटुंबात मी, माझे मिस्टर, माझे दोन मुले आणि सासूबाई एवढं माझं कुटुंब आहे. मी आजपासून माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात करत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला माझं डेली रुटीन, काही गावाकडच्या, काही शहरातल्या रेसिपी आणि काही किचन टिप्स मिळतील. आणि आजपासून माझ्या चॅनलला सुरुवात होणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी मला माझ्या चॅनलला सपोर्ट करावा आणि माझा प्रवास जर तुम्हाला आवड आवडला किंवा माझा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला असंच पुढं न्या आणि बेल आयकॉनची घंटा दाबायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.